साचीची उद्या ट्रिप जाणार आहे आणि त्यासाठी तिने काय काय तयारी केली आहे. त्यांचे जेवण चालू आहे आणि साची काय थकली?
मी थकले.
कशामुळं थकली का? सामान भरता भरता. सामान काय घेतलंय असं? अरे वा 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 वा. किती किती दिवसासाठी ट्रिप आहे सा?
मला नाही माहिती, फक्त 12 किंवा 1ला येणार आहे घरी.
म्हणजे एका दिवसासाठी ट्रिप आहे आणि शिवनेरी किल्ल्यावर जाणार आहे ना?
भीमाशंकर, ओझर.
अरे वा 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 वा, ते तर मी पाहिलेलंच आहे. आणि मग काय खूप छान वाटत असेल. साचीची ना ही पहिलीच ट्रिप आहे बरं का, आणि तिला खूप असा आनंद होत असेल ना? नक्की हा ना, आनंद होत असेल सगळ्या मुलांमध्ये, टीचरमध्ये. साची जाणार आहे ट्रिपला आणि तिची तयारी जवळजवळ मला असं वाटतं कालपासून चालू आहे का सकाळपासून चालू आहे?
सकाळ.
सकाळपासून तिची ट्रिपची तयारी चालू आहे. आणि किती वाजता निघणार आहे उद्या ट्रिपला?
4:30. सकाळचे.
सकाळी इथूनच जायचं. कोण पोचवायला येणार आहे?
काका.
हां,
गावात हनुमान मंदिराजवळ.
हां,
हनुमान मंदिराजवळ.
काय म्हटली?
हनुमान मंदिराजवळ.
हनुमान मंदिराजवळ. बर चला, काय काय उद्या मग काय घेऊन जायचं? मग आता थंडी म्हटल्या म्हटल्या तर थोडी थंडी राहणार, 2-2:30ला गाडीमध्ये तर वारं राहणार. स्वेटर वगैरे सगळं घेतलं?
ते बघ तिकडं.
तिकडे ठेवलं आहे का स्वेटर? अच्छा, म्हणजे उद्या सकाळी हे काय, हे सगळं शाळेचे कपडे उद्या का? म्हणजे उद्या 4:30ला तिला मिळावा सगळे हे कपडे, सापडावा जागी म्हणून. म्हणजे वेळच्या काय म्हणजे डायरेक्ट काय म्हणता, सकाळी सकाळी कपडे सापडावं म्हणून तिने शाळेचे कपडे इथं ठेवले. त्याच्यावरची तिची ही पॅन्ट, स्वेटर आणि इकडं काय काय घेतलंय, इकडं खाण्यासाठी खाऊ घेतलेला आहे.
3 चॉकलेट, 2 जेम्स आणि 3 बिस्किटचे पुडे.
अच्छा, एवढं घेऊन चालली आहे. फक्त एवढंच नेणार? आणि मग काही खायला डबा बिबा नाही का? काही जेवण नाही?
डब्बा नाही येणार आहे, संध्याकाळी जेवण आहे.
संध्याकाळी कोण देणार आहे जेवण?
तिकडे हे इकडे जाणार आहे जेवायला.
म्हणजे शाळेमार्फत.
हा.
शाळेमार्फत जेवण म्हणजे सकाळचा डबा घेऊन जायचा.
मन
बरं, सकाळच्या डब्याला काय ठरवलंय घेऊन जायचं ते?
बटाट्याचं ते नसतं का गोल गोल वेफर सारखं?
चिप्स, बटाट्याचे चिप्स ना, बटाट्याचे चकत्या.
नाही, ते गोल गोल राहतं ना. हा.
आणि अजून
अजून बनाना चिप्स.
बनवले का?
तू बनवलंय ना?
हे मी नाही बनवले.
मग ते कोणी बनवलं ते?
ते मी ते खाण्यासाठी बनवले त्याशीच. मग आता
काहीच नाही, कॅन्सर बनानाची.
बरं, मग डबा तर घेणार आहे ना? बटाट्याचे काय चकत्या बनवणार आहे ना?
आणि आणि एक पोळी.
भेंडी? आणि भेंडी?
भेंडी पण, एक भेंडीच घेईन मग.
हा, उद्याच उद्या पाहू. चल, उद्या तुला अक्का वेगळं देईन. तू ते तुझ्यावर काय ठरवणार आहे ते.
नाही, पण मग माझ्या मनावरच जाणार आहे.
हां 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 आणि हे काय आहे आता?
कुठे?
हे कपडे, हे टोपी, टोपी घेऊन चालली काय?
हा.
आता शिवनेरी किल्ल्यावर जायचं आहे म्हणून तिने ह्या कलरची टोपी अजून.
हे बघ, हे पण आहे ऑरेंज.
हां, हे मी तिला आज घेऊन आले बरं का.
ए, वाटू नको.
तिला ब्रेसलेट लागत होतं, लय रुसली होती. मग आता हा योगायोग म्हणजे ट्रिपला जायचं आहे, त्याच्यामुळं मग आता ह्या टोपीला कलरफुल, ह्या टोपीला मॅचिंग म्हणून हे. आणि तिने रात्रीसाठी ही टोपी घेतली आहे. हा ड्रेस कशासाठी घेतला आहे मग? एकच दिवसच.
अगं, जर खराब झाला तर.
अच्छा, ते काय खराब होणार आहे, पण ठीक आहे, राहू दे. आणि ही शाल पण घेतलेली आहे. चला, आता व्यवस्थित भरते, थांब मी, नाहीतर व्यवस्थित एका खाली एक व्यवस्थित. आणि भरपूर जागा आहे तशी आहे स्पेस व्यवस्थित. हां, सापडायला अशा ठीक पद्धतीने भर. आणि सगळं हे जे सामान आहे दप्तरमधलं सगळं बाजूला काढलेलं आहे आणि दप्तर घेऊन चाललेली आहे.
लय हलकं झाले दप्तर.
हो का? मग काय लय जो हे पुस्तकाचं ओझं लय राहायचं का गं साची?
पहिल्यापेक्षा. हा.
लय ओझं राहायचं. मग उद्या काय सँडल घालणार का चप्पल?
सँडल, चप्पल नसतं ना काय ते.
मग शाळेचेच असतील ना? नाही का?
शाळेचे कशाला घालू? ट्रिपला जायचंय.
अच्छा, व्यवस्थित पाहुणे. ओतूरला काय माहिती आहे का?
काय?
गणपती आहे.
कशाला?
ओतूरला तू जाणार आहे ना?
ओतूर का ओझर?
सॉरी, सॉरी, ओझरला आहे ना गणपती आहे. काय?
गणपती.
ओझरला आहे ना गणपती, मस्त. मी पाहिलेला आहे. शिवनेरी किल्ल्यावर पण गेलेली आहे.
लोहे लोण्याद्री लोण्याद्री.
लेण्याद्री काय?
लोण्याद्री.
हां हां, गणपती आहे तिथं.
लोण्याद्रीला जाणार आहे.
हां का? तर ठीक आहे, आल्यावर सांग बरं. हा लॉग आहे ना, काय करू आता कंटिन्यू ठेवू, म्हणजे आल्यावर सुद्धा तुझा आपण व्हिडिओ म्हणजे लॉग घेऊ असं.
पण मी संध्याकाळी येणार आहे.
म्हणजे हा, संध्याकाळी येणार, मग दुसऱ्या दिवशी सकाळी घेऊ ना. हां.
ओके, पण मी दुसऱ्या दिवशी शाळेत पण नाही जाणार.
बरं, मला पहाटे उठवशील का तू जायच्या टायमाला? का सोडवायला येऊ तुला?
नको येऊ.
गावात?
नको येऊ.
4:30ला भीती नाही वाटणार ना?
काका सोडव.
काका असल्यावर.
गाडीत गेल्या गेल्या झोपायचं लगेच.
काय झोपायचं?
हा.
हा.
झोपेन ना मला.
अच्छा, ठीक आहे. मग आता लवकर झोप जाय, जेव पटकन, उठ.
हा, झोपायचं.
किती वाजले आता?
बरोबर का मला जायचं?
8 वाजले. तू आता आज 8 वाजेपर्यंत जागी राहिल्यावर मग सकाळी कशी?
9, 10, 11, 12, 1, 2, ए 7च झोपणार.
अगं अलाराम दे, अलाराम अलाराम लावून दे. हां.
नाही मम्मा, मला उठवणार आहे.
हां, बरं, ठीक आहे, चल.
Bye bye.
जा जेवण कर पण आणि मग जेवण कर आणि सकाळी पोटभर जेव, म्हणजे पोटभर जेवली तर झोप येईन तुला. चल, ओके, गुड नाईट. साचीचे चिप्स, केळ्यांचे चिप्स तयार आहे. रात्रीचे बनवून देऊ राहिले ते तिला आता. हे ताजे ताजे सकाळी, म्हणजे ताजे ताजे एकदम सकाळी पण नाही बनवता आले असते, घरात याच्यात बनवून देते आहे मी साचीसाठी चिप्स. आपली आता मी साचीला देण्यासाठी चिप्स अगदी तयार आहेत आणि आता मी हे घेऊन जाते आणि ते डब्यात भरून ठेवेन. जा आता हे ठेवून भरून ठेव.
The next day.
आता पहाटेचे वाजले आहे 4:15 आणि रात्रीचं पाणी पण आलेलं आहे. वरची टाकीचं पाणी भरून राहिले काका. इकडं साची पण उठलेली आहे. साची, झालं का? आवरलं का नाही? 4:30 वाजत आले.
आंघोळ झाली.
झाली का? बघू इकडं. अरे वा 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 वा, साचीची तयारी झाली आणि आता साची सहलीला निघणार आहे. Happy journey.
Thank you.
छान छान एन्जॉय करून या.
त्या मॅडम म्हटल्या होत्या अंगणवाडीच्या, आम्हाला वाटलं हॅपी जर्नी म्हणजे काय, मग हॅपी म्हटलं, मग आम्ही thank you म्हटलं.
जर्नी म्हणजे प्रवास, तुमचा प्रवास सुखकर हो असं म्हटलं. ठीक आहे, मी चालले पाणी भरायला. जायच्या टायमाला मला हाका मार अं?
पाणी नाही भरायचं.
मला पाणी भरायचं आहे ना, लाईट जाईन ना, मोटर बंद होईन. हं?
ओके.
ठीक आहे. डबा काय घेतला का ग?
भेंडी.
भेंडीची भाजी. तू तर मग ती बटाट्याच्या चकत्या घेणार आहे.
अगं ते पहिलं होतं, आता नाही.
कुठे आहे ग कांगा?
बर, ठीक आहे, चल.
राणी आत्या म्हणे तुला सॉफ्ट.
सॉक्स घाल ग, सॉक्स घाल ना. चला तसाची हॅपी जर्नी.
Thank you.
खर्चायला पैसे घेतले का? खर्चायला किती पैसे घेतले का?
150.
अयो, 150! मला वाटलं 10-20 रुपये.
10-20 रुपये काय करते? गोळ्या घेऊन का?
मग ते काय चॉकलेटच घेईन का ग?
नाही घेणार चॉकलेट.
मग काय घेणार?
दुसरं काय म्हणणार?
बर बर, ठीक आहे. मला काय घेऊन येशील सहलीवरून?
काहीच नाही, चॉकलेट जे भेटेल ते घेऊन येईन.
हां, काय घेऊन येईल?
जे भेटेल ते.
मी म्हणते ती बाटली आतमध्ये घालायची.
अगं जाऊ दे ना, ते बी गेलं पुढं.
हळू हळू हळू.
बाय. हात बाहेर काढू नको बर का, खिडकीच्या हात बाहेर काढू नको. Bye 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 bye.
चला, आता साची चालली आहे ट्रिपला, मस्त एन्जॉय करा. तर 4:30 वाजून गेले आता. आता आल्यावर तिला मस्त गमती जमती विचारू. पाणी दिल्यानंतर हे शेपू एवढी वाढली आहे. आणि का ग, तू अशी का उपटू राहिली?
म्हणे उपटूनच.
का का बरं उपटू राहिली? अगं, वाढू दे ना मग भाजीला.
हा ना, एवढे एवढे नाही भाजी आणा न भाजी आणा. काय भाजी आणा, भाजी घ्यायचं की तरी आहे.
म्हणून एवढं काय चाललंय? 2 दिवस, 2-4, अजून 8 दिवसांनी घेतली असती ना भाजी. मला वाटलं तू काही नुसती याला आली. हा.
किती कवडी.
हा ना, मग करता येईल ना नंतर. काही एवढं लगेच काढलंय? वाढू दे ही.
घेते कवडी.
सच्या तर संध्याकाळी न रात्री साची किती वाजता येणार आहे? साची पोहोचली का? काय काय चालू आहे त्यांचं?
भीमाशंकरला होतं.
भीमाशंकर का? अरे वा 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 वा.
आता एवढं एवढं झालं.
हा, मग आता प्रवास म्हटल्यावर तोंड राहणारच. सचीचे फोटो आले असते ना व्हॉट्सअपला.
थंडी किती खायची.
आ थंडी हे आता आता काही थंडी राहिली, फक्त आज वारं सुटले महाशिवरात्रीमुळं. आता ही
महाशिवरात्र किती दिवस आहे? हा, फेब्रुवारी.
फेब्रुवारीमध्येच राहते ना?
मार्चमध्ये.
मार्चमध्ये राहते का? आणि मग आता ही हे नाही घ्यायचं का, ही ही भाजी?
हा ना, ती कुठं आहे लाड? ती न्यावं लागेल उद्या परवा.
याचे ना आपण कसुरी मेथी करू वाळून. मी करते वाळून थोडीफार. आणि आपल्या तिथं याला लागले आहेत फुलं. त्याच्यातले ना खालचे खालचे आता मी घेऊन जाणार आहे मुटके बनवायला. तोडू का ग खालचे खालचे? हां, हे आता याला फुलं आले आणि मी आता भाजी म्हणून आपले मुटके आता सकाळ सकाळी बनवते उद्या. तर आता हे मी पण घेत आहे. आणि पाणी दिल्यानंतर त्याच्या 2 दिवसांनी भुईमुगाला काय फुलाचं काही दिसेना गड्या. फुलं काय थोडे थोडेच येऊ राहिले. चंदन बटवा. गवारीला सुद्धा फुलं येऊ राहिले. हे निळ्या जांभळ्या कलरची फुलं. चला, आता मी आपण अशी पण खालीपर्यंत राखा फुलं येत आहे ग. जाऊ दे, मी नाही काढत बरं का. खालीपर्यंत फुलं येऊ राहिलेली, तर सध्या काही मी काढत नाही याचे. हे जाऊ दे आता ते धण्यांमध्ये काय ते मुटकेचं मला पण नाही.
हिरवं हिरवंगार असल्यावर किती छान वाटतं पाहायला. पाणी असलं का भारी मज्जा राहते. पाणी नसलं तर काय, आपलं तर तिकडं हरभऱ्याचं तर बिना पाण्यातच चालू आहे.
The next day.
हो मॅडम, कधी आले तुम्ही? किती वाजता आले? हां, शाळेचे कपडे नाही काढतच झोपल्या काय? किती वाजले आता? जवळजवळ 8 वाजत आले. मग काय आलं, ही सध्या घुरटलेलीच का राहते काही कळत नाही बाबा. मग आता कधी सांगली सहलीच्या गमती जमती का गं? हां, हा शाळा आहे का? आता मी केला मॅडमला फोन आणि सांगितलं <laughs> वेला ते. अगं राहू दे ना सर, बरं ते नाही घेत. चल, काय आणलं सर मला दाखव आता वस्तू काय. किती वाजता आली सची? मी तर येणार होते तुला घ्यायला, पण किती वाजता आली तू रात्री? 1 वाजता. अरे वा, झोप नाही झाली ना? झोप नाही झाली. काय काय वस्तू आणल्या मग सहलीतून दाखव ना. ओ, एवढ्या वस्तू घेऊन आलीस काय? किती पैसे होते? 150 ना? ओ हो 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 हो, काय काय खेळणी घेऊन आली. हे काय घेऊन आली? हे काय आणलं? हां, हे घेऊन आली. हे एक अजून एवढंच का? 150 रुपयात का ग? हां, 150 रुपयाचं हे दोनच. हे पण हे कारमधलं आहे, हे कारमध्ये लावतात ग. हे किचन म्हणून आणलं तिने. हे एक अजून हे पण का? हे पण आणलं. अजून काय आणलं? इकडं पण आहे. हे पण. हे सर्व 150 रुपयाचं झालं एवढंच? बर, मला काय आणलं मग?
तूच तर म्हटलं मला काहीच नको आणू.
हो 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 हो, मग याच्यातलं एक किचन मला दे माझ्या घराच्या किल्लीला. हे एवढं मोठं काय करू बाई? हे तर मी शोला म्हणून वापरून अशी वर्दी टांगून घराच्या पत्र्यावर. हे राहू दे, तुझ्या शोकेशमध्ये ठेव. बाहुली आणली. मग काय मज्जा केली नाही सांगितलं? सांग पटकन मज्जा. असं एक काम कर, मला गमती जमती नंतर सांग. आधी तुझी आंघोळ पांघोळ करून घे, फ्रेश हो, सगळं सहलीचा शिनबाग उतरव आणि नंतर मग ये. आज तर सुट्टीच घेतली ना, दिवसभर आहेस तू. पहाटे गेली 4:30ला, इतक्या लवकर सगळ्यांच्या अगोदर तिथं जाऊन बसली आणि सगळ्यांच्या पाठीमागं उभी बसली तू ना एसटीत?
सर म्हटले 4:30ला यायचं आणि 5लाच गाडी आणली.
<laughs> म्हणजे 6ला गेले की इथून? 6 वाजता गेले?
5लाच निघलो.
5ला निघाले. बरं बरं, ठीक आहे मग. पण लई शेवटी बसली तू मग, सगळ्यात पहिली जाऊन तू 4:30ला जाऊन.
STमध्ये काका म्हणत होते.
शेवटला बसल्यानंतर आम्हाला पुढे ठेवलं होतं.
हां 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 बर बर, चालन मग. आता आहे ना, तू फ्रेश हो आणि मग आम्हाला गमती जमती सांग, काय काय कुठं कुठं गेले, काय काय गमती जमती पाहिला. हां.
खेळता सुद्धा येतं.
बर, खेळा आणि आवरा आणि मग या थोड्या वेळाने सांगायला तुझं मन झाल्यावर. हं? चालेल.
दीदी आत्या, तू काय हे काढले डबे बिबे?
त्या बरण्या काढल्या आज, उद्या आहे डबे. आज बरणे म्हटलं घ्यावं करून, कारण आहे ना या बरण्यांमधलं जे सामान ठेवायलाच मग भांडे कुंडे पाहिजेत ना बाकीचे, म्हणजे एवढ्या याच्यात बसत नाही. ते तिकडे ठेवले, वाळत घातले, पुढं काढायची. त्याच्यामुळं मग काय तू मला नाही सांगितली ती गंमत जम्मत सहलीला गेली. हां, कुठं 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 कुठे जाऊन आली, काय काय पाहिलं?
भीमाशंकर, शिवनेरी किल्ला, ओझर, लेण्याद्री.
अरे बापरे, चार ठिकाणी गेल्या होत्या का? पहिल्यांदा कुठे गेले होते?
भीमाशंकर.
पहिल्यांदा शंकराला गेले होते का? तिथं तुमचं दर्शन झालं? हा का? आम्ही गेलो होतो एकदा बाई, आमचं दर्शन नाही झालं. मग दुसऱ्यांदा गेलो आणि मग झालं. तसं मी भीमाशंकरला 4-5 वेळा गेलेली. आणि ओझरचा गणपती पाहिला? छान आहे ना ओझर?
छोटा होता पण.
हां, गणपती छोटा आहे पण प्रसिद्ध आहे ना तो. बरं, आणि मग म्हणजे 8 गणपती, ते अष्टविनायकापैकी एक एक तो गणपती. अष्टविनायक म्हणतात ना, अष्टविनायका तुझा महिमा कसा. तर अष्टविनायक म्हणजे अष्ट म्हणजे 8, विनायक म्हणजे गणपती. आपण कसं समानार्थी शब्द देतो.
8 गणपती.
पण 8 गणपती कुठं कुठं आहे, तर त्याच्यापैकी एक ओझरचा पण गणपती आहे, आपल्या नगरमध्ये पण आहे. बरं, मग शिवनेरी किल्ल्यावर काय पाहिलं?
हे कोण छत्रपती शिवाजी महाराज लहान होते तेव्हाच, मोठे एवढे होते तेव्हाच, आणि पाळणा बघितला.
तोंडात काय घातलंय?
अहो सुपारी.
मावळा सुपारी ते पहिला खाऊन घे ना. छत्रपती शिवाजी महाराजांचं किल्ला, किल्ला कसा आहे? दणकट आहे की नाही? हं? कसं दगडांमध्ये काम येते की दगडांमध्ये. मला सांगा, आता आपण सिमेंटनी तरी चिटकवतोय, काय चिटकवतो?
घर.
विटावर विटा रचते का नाही सिमेंटनी? पण त्यांनी ते कसं केलं होतं? त्या पूर्वीच्या काळात सिमेंट होतं का? नाही. त्या पूर्वीच्या काळामध्ये सिसं होतं. त्या सिसामधून ते दगडाला दगडं चिटकवत होते आणि इतकं कडक बांधकाम, इतकं असं दणगड बांधकाम की बस. आता लई वर्ष झाले, ते 1600 सालामधलं आहे ना, 1600च्या सालाच्या आधीचं असन ते.
त्यांचा जन्म 1600 याचा आहे.
हां.
1630चा.
हां, मग ते त्यांचा जन्म 1630चा जरी असला, पण ते शिवनेरी किल्ला त्याच्या आधीचा असेल खूप.
मृत्यू 1630चा आहे.
हा, ते 16
जन्माच्या आधीचा किल्ला आहे तो.
हा ना, मग 1600च्या आधीचा तो किल्ला असेल, त्यांच्या जन्माच्या अगोदरचा किल्ला असेल. मग ते सांग, विचार कर. शिवनेरी किल्ला वर ठेवलं म्हणजे
शिवनेरी किल्ल्याला 513 पायऱ्या आहे.
513 मोजल्या तुम्ही? मोजत मोजत गेले, मी इकडे तिकडे नाही पाहिलं काही. <laughs> बरं ठीक आहे, मी पुन्हा गेले का मोजते 513च आहे का. भारी आहे ना तिथं शिवनेरी किल्ला. असं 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 आतून जायचं, असं असं मस्तपैकी. पुन्हा तिथं हे भवानी मातेचं हे पण आहे ना मंदिर.
हा, ते याचं पण आहे का, शिवाई देवी?
हा ना, मग शिवाई देवी, शिवाई देवी म्हणजे भवानी माताच काहीतरी म्हटलेलं. मी एकदाच गेली होती लई पूर्वी. आता काय मग काय लय मजा आली शाळा. मग <clears throat> गाडी जाताना काही मग तुमच्या गाणी झाली नाही का? काहीच नाही. हां, भोंडला गाणी असं?
गाणी नाही, कविता म्हणलं.
हा का? तर साचीची ही पहिली ट्रिप होती, <laughs> दुसरीला ती प्रथम ट्रिप होती आणि तिने तो अनुभव असा मस्त शेअर केला आहे. तिला काय आनंद झाला का नाही चेहऱ्यावरून दिसाना. थकेली आणखीन अजून, जेव्हा झोपून मग. पण ट्रिपची मजा म्हणजे ट्रिपचा अनुभव घेतला हे की नाही साचीने. फिरायला गेली एकटी, म्हणजे कधी ती एकटी फिरायला जात नव्हती. असा काकां कोणाला सोडून जायची तर <laughs> काकांना अक्काला घेऊन जायची, बस त्यांच्याच बरोबर जायची ना. आज ती सगळ्या तिच्या विद्यार्थ्यांबरोबर गेली आणि सगळ्या टीचरबरोबर छान अनुभव असं ना, तिच्या मैत्रिणीबरोबर, आवडत्या आवडत्या मैत्रिणीबरोबर गेली. तर बऱ्याचशा काही चटरफटर वस्तू घेऊन आलेली ती. काय घेऊन आली आता, काय कसं खेळणार आहे ते तिलाच माहिती आहे. किचन घेऊन आली. चला मग आता काय घेते मी माझं माझं उरकून कामं. साचीच्या गमती जमती ऐकल्या.